पण तिथल्या समाजकंटकांचं म्हणणं असं की आम्हाला महाराला भूखंडी घ्यायचं नाही, म्हणून तो रस्ता जाणीवपूर्वक परत अडवला गेला.
हां हां अच्छा त्याची
काय गायरान आहे ते ते पण आमच्या नावावर आहे.
हां हां हां
ती वडिलाच्या नावावर होती, ते आमच्या नावावर झालेली आहे.
हां हां
तरी सुद्धा त्या वाटेला शेताला जायला रस्ता नाही.
हां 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 अच्छा अच्छा.
ती माझी काल पाईपलाईन करीत असताना एक महिन्यापूर्वी त्या माणसाने माझी जेसीबी अडवली, इथून जायचं नाही.
हां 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 हां
तसं नाही, आता आम्हालाच माहीत आहे ती ह्याच्या पाया पड, त्याच्या पाया पड, जाऊ दिलं तर पेरायचं नाही.
हां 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 हां
तर बांधायला सुद्धा माझा जीव आहे तोपर्यंत दिशा म्हणतो मी देणार नाही.
हां अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे आम्ही कंटाळून आलो.
हां हां
रस्ता अडवला त्या दिवशी कल्याण दिवशी आला ते आमच्या मालकाला म्हणला तर की बिटन साबळे लय अवघड होईल पुढं म्हणून धमकी दिली आमच्या मालकाला बिटू साबळे.
हां हं. हां हां हं. हां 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 अशी धमकी दिली. हां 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 अच्छा अच्छा अच्छा. हां
हां.
हेडगे म्हणते, देडगे हेडगे हेडगेली जाऊ द्यायचं नाही.
काय म्हणते तर घेडगे. हां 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 अच्छा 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 अच्छा
हा हा आता कुठवर पाया पडावं?
अच्छा अच्छा अच्छा.
हा? आता आम्ही म्हातारे पतारे झालो, चला येते का तिकडं आम्हाला?
हां हां हां
हा? वाटा नुसत्या तिकडं तर इथे इथं वाट केली आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा.
चला येतच नाही की.
क्रांतिकारी जय भीम, Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी आलो होतो आणि ज्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर येळी तालुका जिल्हा लातूर येथील नागरिक, दलित नागरिक किंवा मागासवर्गीय नागरिक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहे. आणि मुद्दा असा आहे की त्यांच्या आमरण विषय आमरण उपोषणाचा विषय असा आहे की गायरान जमीन त्यांना जी एकोणीसशे बासष्ट पासून कसायला दिलेली आहे आणि त्यांच्या नावावर आहे, त्यांच्या म्हणजे मागल्या एक दोन पिढ्या ही होऊन म्हणजे ती जमीन कसून त्यांच्या मुलांच्या सुद्धा ती नावावर झालेली आहे. असं असताना त्यांच्या हक्काची जमीन असताना सर्व गोष्टी कायदेशीर असताना गावातील काही समाजकंटक किंवा एक हीन दृष्टीनं बघून गायरान जमीन कसत आहे याचा कुठंतरी त्यांच्या मनामध्ये रोष असल्यामुळं त्या जमिनीकडे जायला रस्ताच उपलब्ध करून दिला जात नाही आणि दिलेला रस्ता माननीय तहसीलदार तांदळे सर यांनी काही का काही दिवसापूर्वी त्यांना तात्पुरत्या स्वरूपाची त्यांची अडचण लक्षात घेऊन रस्ता उपलब्ध करून दिला होता अशी त्यांनी माहिती सांगितली बोलत असताना आणि त्यांच्या निवेदनावर आहे. परंतु तो सुद्धा रस्ता जातीवाचक शिव्या देऊन आणि इथून जायचं नाही, फक्त जातीय द्वेषातूनच त्यांचा रस्ता अडवला जात आहे अशा पद्धतीची भूमिका यांनी इथं व्यक्त केलेली आहे. आणि इथं बघू शकता की कशा पद्धतीने नागरिकांना म्हणजे एकोणीसशे बासष्ट पासून शेती करणारे लोकांना फक्त इथल्या दलितांना ज्याच्या उपयोगितेचे साधन कशा पद्धतीने अडवता येतील आणि त्यांच्या म्हणजे प्रगती कुठली झाली नाही पाहिजे ह्याच हेतून त्यांचा रस्ता अडवला गे गेलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अमर उपोषणाला बसल्या तर त्या उपोषणकर्त्यांशीच आपण त्यांच्या भूमिका जाणून घेऊ. तर काय म्हणताय सर आपण या उपोषणाच्या संदर्भात तुम्ही जे सांगितलं आता को, कोण रस्ता अडवला आणि का कशासाठी अडवलाय?
गावातील जे काही समाजकंटक आहेत, जसे की कल्याण बिशे असतील, भागवत भडंगे असतील, यांच्याकडून जाणीवपूर्वक रस्ता अडवला गेलेला आहे.
हा हा हा
गेली बासष्ट एकोणीसशे बासष्टला आमच्या वडिलांच्या नावे जमीन झाली, तेव्हापासून रस्त्याची ही परिस्थिती कायमस्वरूपी अशीच राहिलेली आहे.
हम्म हम्म हा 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 हा
नेते येतात, मतदानापुरते येतात, जाहीरनामे देतात, तुमचा रस्त्याचं नारळ फोडू म्हणतात, मतदान झाले की ते विसरून जातात.
हम्म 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 हा हा
का तर ते रस्ता कुणाच्या शेतातून जातो, त्यांच्या जवळच्या लोकांच्या शेतातून जातो, म्हणून रस्त्याचं होऊ द्यायचा नाही.
हा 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 हा
जर रस्ता झाला तर उद्या दलित लोक ऊस लावतील, त्यांची परिस्थिती सुधारेल, या भावनेतून तो रस्ता अडवला गेलेला आहे आजपर्यंत.
हम्म हा हा
तरी तांदळे साहेबांनी चौदा जून रोजी आम्हाला येऊन रस्ता तात्पुरत्या स्वरूपात रस्ता दिला होता, पण तिथल्या समाजकंटकांचं म्हणणं असं की आम्हाला महाराला बोकांडी घ्यायचं नाही, म्हणून तो रस्ता जाणीवपूर्वक परत अडवला गेला.
हा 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 अच्छा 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 हा
आम्ही तेरा तारखेला परत मॅडमला निवेदन दिलं की आम्ही उपोषणाला बसतोय.
हम्म
ते इलेक्शनच्या कामात बिझी असतील त्यामुळे त्यांनी लक्ष दिलं नसेल, पण
नाही, महाराला बोकांडी घ्यायची नाही म्हणतो म्हणजे काय नेमकं तुम्हाला म्हणजे धमकी दिली जाते का? म्हणजे काय?
धमकी दिली जाते आमच्या वडिलांना जाताना शेताकडे.
हा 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 हा
तर याचाही प्रशासनाने कुठेतरी नोंद घ्यावी.
हा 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 आणि ते अडवतात म्हणजे त्यांच्या शेतातून तुम्ही जाताय का, म्हणजे नंबर बांधा आहे का किंवा रस्ता म्हणजे नेमकं काय आहे?
आणि आमच्या नंबर बांधणं जो रस्ता आहे तो आणखीनही खुला करून दिला जात नाही आम्हाला.
हा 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 नाही, आता ती जी धमकी देणार आहेत त्यांच्या शेतातून तुम्ही जाता का, त्यांना काही त्रास आहे का?
त्यांच्या त्यांच्याच शेतातून आमचा नंबर बांध गेलेला आहे, पण त्यांच्या शेताला आणखीन एक बांध आणि रस्ता गेलेला आहे.
हा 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 हा
म्हणजे तो रस्ता का काढला गेला तर दलितांना रस्ता दुसरा मिळू नये म्हणून.
हा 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 म्हणजे त्यांचा एवढा इंटरेस्ट म्हणजे शिव्या देण्या इतपत काय किंवा धमकी देण्या इतपत काय म्हणजे काय आहे नेमकं?
त्यांच्यापुरता एकमेव कारण दलिताला रस्ता नाही मिळाला पाहिजे, त्यांची प्रगती नाही झाली पाहिजे, एवढंच कारण आहे, बाकी काहीच कारण नाही.
हा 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 हा
त्यामुळे प्रशासनाने याची जबाबदारी घ्यावी व योग्य तो मार्ग काढावा याच्यातून.
हा हा नाव काय आपलं?
माझं नाव साबळे भिवराज दत्तूर.
हा हा अच्छा अच्छा. तर अशा पद्धतीने यांनी सांगितलं की रस्ता फक्त जातीय देशातून आवडला जातो अडवला जातोय. तर या ठिकाणी गावचे सरपंच सरपंच आहेत का तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
आश्रित त्र्यंबक साबळे.
हा हा म्हणजे आता चालू सरपंच आहेत का?
चालू चालू.
म्हणजे नेमकं काय समस्या आहे आणि का का सुटली जात नाही नेमकं?
ते फक्त गायरानवाल्याने त्या रस्त्याने जायचं नाही असं म्हणतात.
हा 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 हा
ते तुमच्या हक्काचा रस्ता नाही आणि तो आम्हाला हक्काचा रस्ता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही अमर उपोषण सोडणार नाहीत.
हा हा बरं बरं बरं.
हम्म.
आणि ते जमीन किती दिवसांना म्हणजे कसं आहे तुम्ही किंवा काय कशी आहे नेमकं म्हणजे शासन दरबारी काय कशी नोंद आहे? गायरान आहे म्हणजे कशी नोंद आहे त्याची काय?
गाय गायरान आहे ते ते पण आमच्या नावावर आहे.
हा हा हा
ती वडिलाच्या नावावर होती, ते आमच्या नावावर झालेली आहे.
हा हा हा
तरी सुद्धा त्या वाटेला शेताला जायला रस्ता नाही.
हा हा हा
आलोय वाटतं जरा इथं उपोषणाचं
हम्म. ती माझी
अच्छा अच्छा
उपोषण चालू आहे, कलेक्टर ऑफिसला आलोय.
काल पाईपलाईन करीत असताना एक अं, महिन्यापूर्वी.
हा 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 हा
त्या माणसाने माझी जेसीबी अडवली, इथून जायचं नाही.
हा हा
तांदळे साहेबांना जी वाट दिली होती चौदा जूनला, त्याची व्हॅलिडिटी संपली आता, तिथून पुढे जायचं नाही.
हा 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 हम्म हम्म हा अच्छा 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 अच्छा.
आणि तुम्हाला जर हक्काचा रस्ता पाहिजे असेल तर तुम्ही कुठून बी घ्या, पण इथून आम्ही जाऊ देणार नाहीत असं म्हणतात.
त्याबद्दल काही म्हणजे तक्रार वगैरे किंवा जातीवाद शिवीगाळ वगैरे दिली म्हणून काही तक्रार?
अरे म्हणतात ना, म्हणतात ना, तोंडावर म्हणतात गायरान इथून जायचं नाही.
हा हा नाही नाही तक्रार वगैरे काय अॅट्रॉसिटीच्या ह्याच्यानुसार काय नियमानुसार किंवा काय कायद्यानुसार काही?
नाही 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 आम्ही तसं काय केलं नाही. आम्ही फक्त निवेदन दिलं साहेबाला की आम्हाला तुम्ही दिलेलं जे वाट आहे ते आता व्हॅलिडिटी संपली, इथून जायचं नाही असं म्हणतात ते.
हा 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 अच्छा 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 अच्छा.
पण शासनाने आम्हाला तात्काळ आमच्या हक्काचा रस्ता करून देण्यात यावा.
कारण दलितांचा रस्ता अडवणे किंवा जाणीवपूर्वक त्रास देणे किंवा जात माहीत असताना तर सगळ्या गोष्टी हे करणे, अन्याय अत्याचार करणे, यासाठी अनुसूचित जाती जमाती अत्याचार म्हणजे जे या अॅट्रॉसिटीचा ऍक्ट आहे त्यानुसार काय होते एकोणीसशे एकोणनव्वदच्या काय कायद्यानुसार?
हा हं. हं. हं.
तुम्ही तिथं काही तशी तक्रार दिली आहे का?
नाही तशी दिली काही तक्रार आम्ही.
हा का मग उगा तुम्ही त्यांना आरोप करताय किंवा म्हणजे हे करताय असं काय आहे का?
नाही, आरोप म्हणजे आम्हाला
जाणीवपूर्वक म्हणजे उगा आता कसं शेजारी आहेत किंवा उगा भांडायचंय किंवा त्यांना म्हणजे वैयक्तिक काही म्हणजे त्यांच्यावर आरोप करायचा म्हणून करताय का?
नाही, भांडण्याचा विषय नाही, भांड भांडण्याचा विषय नाही.
हा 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 हा
आम्हाला रस्ता पाहिजे नियमाने, तो आम्हाला नंबर बांधणी रस्ता नियमाने मिळतो, तो बी अडवला गेला आहे कधीपासून, जशी गायरान मिळालं तेव्हापासून आजपर्यंत सुद्धा
हा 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 अच्छा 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 हा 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 अच्छा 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 अच्छा. मग तुमच्या म्हणजे पेरणी असेल किंवा काढणी असेल किंवा सगळ्या शेतीच्या कामाला काही तर म्हणजे त्रास होतोय? हा हा हा
त्रास होतो. कसं नाही आता आम्हालाच माहीत आहे ती, ह्याच्या पाया पड त्याच्या पाया पड, जाऊ दिलं तर पेरायचं.
हा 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 हा
आणि शेवटी माझ्याकडे बैल बारदाना आहे, शेवटी आता यांत्रिक शेती आहे.
हा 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 हा
आता ती यांत्रिक म्हणलं की ह्याचं ट्रॅक्टर आण त्याचं ट्रॅक्टर आण, त्याला रस्ता नाही, आडवाडवी चालू आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे आडवाडवी चालू आहे.
मग माझ्याकडे बैल आहेत तर मी तिथल्या तिथंच बांधून त्याला कडबा टाकून पेरणी करून तिथंच बांधतो.
हा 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 अच्छा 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 अच्छा.
मला यांत्रिक शेती करता येत नाही, फक्त रस्ता नसल्यामुळे.
मान्य कलेक्ट कलेक्टर मॅडम यांच्याशी भेट आता तुम्ही जाऊन आला वाटतं का?
हो,
काय म्हणणं आहे म्हणजे या संदर्भात काय निवेदन दिलं किंवा?
काय नाही, फक्त निवेदन दिलंय आम्ही त्यांना, तर काही ऑब्जेक्शन घेतील त्यांची काय.
हा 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 अच्छा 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 अच्छा. तर अशा पद्धतीने केवळ अडवणूक झाली पाहिजे किंवा प्रगती झाली नाही पाहिजे आणि म्हणजे त्यांचा काही म्हणजे वैयक्तिक इंटरेस्ट नसताना किंवा स्वतःच्या जमिनीतून जात नसताना नंबर बांधावर सुद्धा जाऊ दिलं जात नाही अशीच सरपंच सरांनी या ठिकाणी भावना व्यक्त केली. म्हणजे ते सुद्धा म्हणजे गायरान त्यांच्याच नावचं आहे असं सांगितलं त्यांनी. तर काय म्हणताय आता माता भगिनी त्यांची चर्चा करू, काय काय अडचण आहे तुमच्या, कश कशा आहेत म्हणजे उपोषणाला तुम्ही बसण्याचे काय कारण आहेत किंवा?
शेतीला वाट नाही आमच्या, म्हणून जायचं आहे आता आम्ही.
हा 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 हम्म हम्म
आणि ती हमेशाच म्हणतात इथून जायचं नाही, इथून जायचं नाही, आम्हाला नेमाचे रस्ता पाहिजे.
हा हा अच्छा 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 अच्छा. हा हा हा
नंबर बांधणं वाटतं, नंबर बांधणं सुद्धा माझा जीव आहे तोपर्यंत कल्याण बिशा म्हणतो मी देणार नाही, त्याच्यामुळं आम्ही कंटाळून आलो.
हा अच्छा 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 अच्छा. हा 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 म्हणजे जातीवाचक शिवीगाळ वगैरे दिली जाते का? अच्छा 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 अच्छा.
आम्हाला देत नाहीत, आमच्या सगळ्या महिलाला देते.
हा हा हा
आम्ही सरपंच असल्यामुळं जरा काही आम्हाला म्हणले नाहीत, पण आमची जेसीबी अडवली आहे.
हा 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 अच्छा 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 अच्छा.
हां,
तर काय म्हणणं आहे तुमचं या उपोषण क- संदर्भात किंवा अं, काय काय अडचणी आहेत, काय काय समस्या आहेत?
रस्ता अडविला आहे. आमचे थळे दळे राहते, पेरणी राहते.
हा हा
पेरणीच्या टायमाला डोक्यावर न्यायचं चिखला पाण्यात.
हा हा हा
हां, मग आम्हाला ते कल्याण दिशा जाऊ देत नाही.
अच्छा अच्छा अच्छा. तर या वयामध्ये तुम्हाला उपोषण करावं लागतं मग हक्कासाठी?
हां हां हां, हातासाठी.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
हां
हा हा हा. बर बर बर. तर अशा पद्धती कोण बोलणार आहे? हा, काय म्हणणं आहे तुमचं?
रस्ता अडवला त्या दिवशी कल्याण दिशा आला तिथं.
हा. हम्म. हा हा.
आमच्या मालकाला म्हणला काय की बिटन साबळे लय अवघड होईल पुढं म्हणला.
हम्म. हा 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 हा. अशी धमकी दिली. हा
हां.
धमकी दिली आमच्या मालकाला, बिट्टू साबळेला
हा हा हा.
देडगे
माझ्या.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणते तर
हा
हां,
देडगे म्हणते, देडगे.
काय म्हणते तर? देडगे.
धेड हा
हा
हां हां, देडगे
धेडगे.
हा हा.
देडगेले जाऊ द्यायचं नाही म्हणते.
अच्छा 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 अच्छा.
हां हां हां.
मग तुम्ही काही तक्रार वगैरे पोलीस स्टेशन मध्ये वगैरे?
नाही नाही,
हम्म, म्हणजे दबावाला म्हणजे अं, भिवून.
दबाव द्यायलेत आम्हाला.
हा हा हा.
हां, दबाव द्यायले तर.
एवढं म्हणतंय म्हणलं आता बाबासाहेबांना एवढं म्हणजे कायद्याचं संरक्षण दिलेलं आहे घटनेच्या माध्यमातून, अॅट्रॉसिटी ऍक्ट आहे किंवा म्हणजे कुणाला त्रास द्यायचा नाही जाणीवपूर्वक, जर त्रास होत असेल आणि जातीवाद होत असेल तर त्याच्यासाठी कायदा नियम आहे.
हां हां हां, इथं नौका येण्याचं कारण तीच आहे.
अच्छा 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 अच्छा. हा हा हा.
हां, आम्हाला त्रास लय द्यायले.
अच्छा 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 अच्छा.
हां, मग काय करावं?
हा हा हा.
दरवर्षी डोक्यावर माल आणतो, पाया
डोक्यावर माल आणायचा सगळं करून.
हा काय काय काय?
पडायचा वखत येत. दरवर्षी डोक्यावर माल आणायला पाया पडायचा वखत यायला या.
हा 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 हा
हा, रबीच्या टायमाला तसंच, आगाताच्या टायमाला तसंच, पेरणी तशीच, रबीची आगाताची तशीच.
हा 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 हा.
मग आता कुठवर पाया पडावं?
बर बर बर. अच्छा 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 अच्छा.
हा, आता आम्ही म्हातारे कोतारे झालो, चला येते का तिकडं आम्हाला?
हा हा हा.
हा, वाटा नुसत्या चिखलाच्या इथं इथं वाट ठेवली आम्हाला.
आमच्या गावचे तर
अच्छा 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 अच्छा.
हा, चला येतच नाही की.
चिखल होतंय, पुन्हा पावसाळ्यात जा येत नाही.
तर या ठिकाणी उपोषणकर्ते जे आहेत त्यांनी आपल्या व्यथा वेदना व्यक्त केलेल्या आहेत आणि दलितांना किती सुधारले किंवा काही झालं तर कशा पद्धतीनं एक जातीवादी मानसिकतेतून छळ केला जातो, अन्याय केला जातो, अत्याचार केला जातो आणि जातीवाचक शब्द म्हणजे वापरून त्यांचा अपमान होईल, कुचंबना होईल, त्यांचा म्हणजे आत्मसन्मान म्हणजे आत्मसन्मानाला ठेस पोहोचेल अशा प- पद्धतीनेच वर्तन काही जा तिथले जातीवादी मंडळी करत आहेत, अशीच भावना या ठिकाणी दिसून येत आहेत. आता माननीय कलेक्टर मॅडम या ठिकाणी म्हणजे उपोषणाला बसले आहेत आणि माननीय कलेक्टर मॅडम याच्यावर काय ऍक्शन घेतात, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक हे काय भूमिका घेतात आणि या दलितांना किंवा इथल्या मागासवर्गीय लोकांना त्यांच्या जीवनाचा असेल, त्यांच्या म्हणजे उपजीविका साधनाचा असेल, यांचं संरक्षण या लोकशाही देशामध्ये होतंय का हे सुद्धा पाहणं नक्कीच म्हणजे गरजेचं आहे. थांबतो या ठिकाणी. यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून निश्चितच कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवड आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.